सगळा सायन्स पार्क आम्ही बघितलेला आहे, अतिशय मस्त वाटते लक्षात घ्या. जेवढं काही सायंटिफिक फॅक्ट आहे त्या ठिकाणी दाखवले. तर मॅडम, आम्हाला याच्याविषयी माहिती पूर्ण सांगा.
नमस्कार, पिंपरी चिंचवड सायन्स पार्कमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक आकर्षक उपकरणाविषयी माहिती घेणार आहोत. तर ह्या उपकरणाचं नाव आहे D N A structure. D N A हा डी एन एचं full form deoxyribose nucleic acid असा आहे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता दोन स्ट्रँड्स आहेत. डी एन एला double stranded D N A असं आपण बोलतो. डबल स्ट्रँडेड डी एन एमध्ये आपण न्यूक्लिक ॲसिड्स असतात. न्यूक्लिक ॲसिड्सचे टाईप्स असतात प्युरिन्स आणि पिरॅमिडिन्स. प्युरिन्स आणि पिरॅमिडिन्सचे सब टाईप्स असतात adenine, thymine, guanine and cytosine. Adenine is always pairs with thymine and guanine is always pairs with cytosine. Okay, तर तर ॲडेनिन आणि थायमिनमध्ये हा डबल बॉन्ड असतो. गुआनिन आणि सायटोसिनमध्ये ट्रिपल बॉन्ड असतो. हा बॉन्ड हायड्रोजन बॉन्ड असतो. हायड्रोजन बॉन्ड हा खूप वीकली बॉ बाउंडेड असतो, कारण जेव्हा डी एन एचा हायड्रोजन बॉन्ड जेव्हा ब्रेक होतो तेव्हा हा सिंगल स्टँडर्डमध्ये म सिंगल स्टँडर्डमध्ये आपण त्याला संबोधलं जातं. सिंगल स्टँडर्डमध्ये मधून तो प्रोटीन सिंथेसिस करतो. त्या सिंगल स्टँडर्ड आर एन एला आपण मॅसेंजर आर एन ए असं बोलतो. ओके, तर डी एन ए तुम्ही बघू शकता, इथे सगळे स्टँड्स पण दिसत आहेत. आम्ही कलरमध्ये तिथे दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. तर डी एन ए हा आपल्या पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग हे जेनेटिक इन्फॉर्मेशन्स तो ट्रान्सफर करत असतो. तर अशाच इन इंटरेस्टिंग उपकरणांना भेट देण्यासाठी सायन्स पार्कला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.